आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
रद्द करा, रद्द करा. सरकारचं करायचं काय? चालक मालक संघाचा.
सेलू येथे चालक मालक संघटनेचा चक्का बंद मोर्चा. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात सेलू तालुक्यातील चालक मालक संघटनेतर्फे आज दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता नूतन कॉलेज मैदानात येथून तहसील कार्यालय सेलूपर्यंत मोर्चा काढण्यात आला. यापूर्वी वाहन अपघातात जामीन मिळत होता. आता सरकारने 10 वर्ष कारावास आणि दंडाची तरतूद केली आहे. 10 वर्षाची शिक्षा झाली तर चालकाच्या कुटुंबाचे काय होईल? वाहन चालवत असताना चालकाने एकाही व्यक्तीचा जीव घेतला नसला तरी चुकांमुळे अपघात होतात. बहुतेक अपघातामध्ये चालकाच्या जमावाकडून मारहाण केली जाते. बहुतेक ड्रायव्हरच्या चुका करत नाही, तरी सरकारने हिट अँड रन कायदा मागे घ्यावा अशी मागणी करत आज तहसील कार्यालय सेलू येथे तहसीलदार दिनेश झांपले साहेब यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना चालक मालक संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ पवार, उपाध्यक्ष विठ्ठलराव झोल, दिगंबर डोंबे, माणिकराव काळे, भास्कर लेंगे व चालक मालक संघटना सेलू आदी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकाश, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.